Beed जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने संतोष देशमुख सरपंच मस्साजोग यांचं अपहरण आणि त्यानंतर हत्या झाली आणि ज्या वाईट पद्धतीनं ही हत्या केली गेली, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना होती आणि त्यामुळं सबंध जिल्ह्यात, राज्यात, देशामध्ये एक निश्चितपणानं तीव्र प्रतिक्रिया उमटली. मारेकरी वंजारी समाजाचे होते, परंतु अनेक वेळेला स्पष्टीकरण करून सांगितले की हे वंजारा मराठा वाद नाही, हा खंडणी मागण्याचा प्रकार होता आणि त्यामुळं खंडणीखोर आणि सर्वसामान्य सरपंच त्या गावामध्ये तो प्रकल्प उभा राहावा याच्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष हे या वादाचं स्वरूप होतं.